Shivpratap academy Vita आता IIT, JEE, नीटसाठी लातूर, कोटा, हैदराबाद येथे जाण्याची गरज नाही. विटा येथील शिवप्रताप मेडिकल अँड IIT अकॅडमीमध्ये कोटा व हैदराबाद येथील उच्च विभूषित शिक्षक वृंद. 11वी आणि 12वी सायन्स कॉलेज प्रवेशासह ॲडमिशन सुरू.
शिव प्रताप एकेडमी में हैदराबाद मैनेजमेंट द्वारा संचालित हैदराबाद एवं कोटा से फैकल्टीज़ आपके लिए वीटा शहर में उपलब्ध करवाता है।
इथे सर्व आम्हाला IIT JEE सेक्शनचे सर्व मटेरियल मिळते. इथे आम्हाला कोणताही डाऊट आला तरी आम्ही सरांपाशी बेफिक्रीने डाऊट क्लिअर करण्यास जातो. आमचे डाऊट क्लिअर होतात.
I personally feel that I have come here to get a good admission in medical college. I confidently can say that I can do it by coming in Shivpratap Academy.
नमस्कार, मी अवधूत, आपण पाहताय 7 Star News. बातमी आहे ती लोकसभा निवडणुकासंदर्भातली. लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं भाजपचे उमेदवार संजय पाटील यांनी खानापूर नंतर कडेगाव तालुक्याचा झंझावात दौरा पार पडला. या दौऱ्यामध्ये भाजपाचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, निशिकांत पाटील, हिम्मतराव देशमुख, ॲडव्होकेट प्रमोद पाटील, संजय विभुते, चंद्रकांत मोरे, लक्ष्मणराव माने आदींच्यासह ग्रामस्थ कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दौऱ्यावेळी संजय पाटील म्हणाले की आतापर्यंत मी निपक्षपातीपणे जनतेसाठी काम केलंय. सर्व भागाचा विकास साधत मी जास्तीत जास्त निधी खेचून आणलाय. तुम्ही मला परत एकदा सहकार्य करून लोकसभेत जाण्याची संधी द्यावी ही विनंती करतो. या दौऱ्यात माजी आमदार पृथ्वीराज देशमुख व उमेदवार संजय पाटील यांचा वाद मिटल्यानं कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य दिसून येत आहे. सकाळी रामापूर, वांगी, शिवणी, वडियारायबाग, नेवरी, खेरडवांगी, तोंडोली, उपाळे, हिंगणगाव, शाळगाव, शिवाजीनगर, कडेगाव, नेरली, तडसर, सोनकिरे, चिंचणी, मोहितेवडगाव, देवराष्ट्र आदी गावांचा आज दौरा भाजपाचे उमेदवार संजय पाटील यांनी पूर्ण केला. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.